नमस्कार, मी ज्ञानदेव शिंदे. ढोलकी केली बोलकी या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. ढोलकी केली बोलकी या मालिकेला आपला सर्वांचा सुंदर असा प्रतिसाद आहे. तर या मालिकेमध्ये आज मी तुम्हाला ताल केरवा या केरवा तालाचा द्रुत लयीतला ठेका शिकवणार आहे. तर हा अनेक लावण्यांमध्ये, जुन्या लावण्यांमध्ये वाजवलेला आहे. तर तो ठेका वाजवला की आपण नक्कीच सांगा कमेंट्समध्ये की हा ठेका कुठल्या कुठल्या लावणीला वाजवलेला आहे किंवा तुम्ही ऐकलेला आहे. हा स्पेस खास तुमच्यासाठी आजच्या लेसनमध्ये सोडतो की हा ठेका कोणत्या लावणीला वाजवलेला आहे. एक तो ठेका मी अगोदर तुम्हाला वाजवून दाखवतो आणि नंतर तुम्हाला तो ठेका शिकवतो. ओके. आता हा ताल केरवामधील ठेका आहे. ओके. ताल केरवा ताल येताना मध्यलयीत किंवा विलंबित लयीत वेगळ्या लयीमध्ये वाजवला जातो, परंतु हा जो ठेका आहे याची लय तुम्ही मध्यलयीमध्ये किंवा विलंबित लयीमध्ये जर वाजवली तर त्याची ज्याला म्हणू काही मिठास म्हणा किंवा त्याचा गोडवा त्या लयीमध्ये येणार नाही. आता हा ठेका जर तुम्हाला सावकाश वाजवून दाखवला तर पहा कसा वाजतो, हे पहा. आणि त्याची जर द्रुत लय केली, अनेक जुन्या लावण्या आहेत त्याच्यामध्ये हा ठेका वाजवलेला आहे. तर हा काय बोल आहे मी तुम्हाला शिकवतो या ठेक्याचे बोल. तर हा केरवा तालातला प्रकार आहे. तर याचे बोल जे आहेत हे पहा, धीट तीट. ओके. आता धीट वाजवताना कसं वाजवायचं आहे, इकडे हा ती, ओके, शाईवरती ती, आणि इकडे बेसला घे घे. ओके, हा घे घे. ओके, हा घे आणि हा ती, हा एकत्र वाजवायचा आहे. म्हणजे काय झालं, धी. ओके, धी ट, ट कशाने वाजवायचा आहे, रेग्युलर आपला शाईवरती ट, धी ट. ओके, धी ट ती ट. ओके, धीट ती ट. ओके, धीट ती ट, धीट ती ट. हा काय बोल झाला, धीट तीट. ओके, धीट तीट, धीट तीट. ओके, आता या धीट तीटच्या नंतर कडधे कीट. ओके, किंवा कडधे तीट असं म्हणलं तरी चालेल, कडधे तीट. आता क जे वाजवतो ना बऱ्याच वेळेला किंवा अनेक वेळेला आपण क इकडे शिकवलेला आहे ढोलकीवरती, क के की कत या बाजूने आपण क वाजवतो. परंतु या बोलासाठी क जो आहे ना, जसा की बऱ्याच वेळेला पहा एक ताल ताल जो आहे ना, आता क इकडनं वाजवायचं आहे म्हणून सांगतो तुम्हाला. एक ताल जेव्हा वाजवायचा असतो तो एक ताल असा वाजवतात. हे पहा, धिन धिन धागित तू ना कत कत इकडे आला होता. हे पहा, धिन धिन धागित तू ना कत तिन धागित धी ना धिन धिन धागित तू ना कत तिन धागित धी ना कत, म्हणजे कत इकडे पण वाजवला जातो, असं काही नाही की इकडे पण वाजवला जातो, परंतु त्या बोलाची रचना कशी आहे त्याच्यावर तो अवलंबून आहे. ओके, तर हा जो बोल आहे, हा जो ठेका आहे, तर याच्यामध्ये कत आपल्याला इकडे वाजवायचा आहे. कड, ओके, क, हा क, हे पहा, धीट तीट धीट तीट कड धे ती ट, कड क धे. आता क आणि धे एकत्र आल्यामुळे तो कडध कड धे असा येतो बोलतो. ओके, कड धे तीट, क ड धे, कड धे, क धे, याला क धे तीट. आता तो उच्चार कडधे तीट करू शकता किंवा क धे तीट असाही करू शकता. ओके, क धे ती ट, ओके, क धे ती ट. पुन्हा एकदा सांगतो, धीट तीट हा ओपनमध्ये वाजवतोय, हा बंदमध्ये असा येईल. धीट तीट धीट तीट कड किंवा क, ओके, धे, इकडे ट आणि इकडे गे, बंदचा. ओपन असला तर ओपन, बंद असला तर बंद. हा बोल बंद बाजातही वाजवू शकता आणि ओपन बाजातही वाजवू शकतात. ओके, धीट तीट क धे ती ट, ओके, धीट तीट क धे ती ट. ओके, हे पहा, धीट तीट धीट तीट क धे तीट क धे तीट क धे तीट असा एक कड धे वाजवू शकता किंवा क धे तीट असं दोन्हीपैकी काही म्हणू शकता तुम्ही. ओके, पण त्याचं वजन लक्षात घ्या. ट तीट क धे धे, कच्या नंतर धे येतो, धे क धे ती ट. ओके, मग तो कसा येईल, ट तीट क धे तीट धीट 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 तीट. आता त्या कच्या नंतरचा जो धे त्याला तुम्हाला वजन द्यायचं आहे. कसं, ह्या पद्धतीने हे असं वाजवायचं आहे ते. तो रेग्युलर असा जो आहे असा नाही, त्याला ह्या पद्धतीने वजन घ्यायचं आहे. ओके, क धे तीट क धे तीट असा वाजवायचा आहे. धीट तीट असा येईल तो बोल. पुन्हा एकदा सांगतो, धीट तीट धीट तीट क धे तीट क धे तीट अशा पद्धतीने तो बोल आहे. धीट तीट क धे तीट किंवा धीट तीट क्रधे तीट असं म्हटलं तरी चालेल. ओके, हे पहा कसा येईल तो. परंतु ज्या वेळेला तुम्हाला त्या गाण्याच्या सोबत वाजवायचं आहे त्या लयीचा विचार करावा लागेल. त्या लयीनुसार तुम्हाला तो ठेका, हा ठेका त्या गाण्याच्या लयीनुसार ॲडजस्ट करून वाजवावा लागेल. ओके, शिकवताना जरी मी द्रुत शिकवत असेल किंवा विलंबित शिकवत असेल, पण ज्यावेळेला तुम्हाला मुख्य लयीत वाजवायचं आहे, त्या लावणीसाठी वाजवायचं आहे, तर त्या वेळेला तुम्हाला त्या लावणीच्या लयीचा विचार करून वाजवायचा आहे. ओके, ठीक आहे, पुन्हा एकदा तुम्हाला वाजवून दाखवतो. अशा पद्धतीने ढोलकी केली बोलकी या मालिकेमध्ये आज ताल केरवा आणि त्या केरवा तालातील द्रुत लयीचा ठेका आपण आज शिकवला. हा बोल कसा वाटला कसा नाही, आपला अभिप्राय आपल्या सूचना नक्की सांगा. आणि हा जो लेसन आहे जे नवीन विद्यार्थी शिकणारे आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.